हॅलो फ्रेंड्स, चालू आहोत माहूरला. हे आपली गँग इतकी सारी तिकडे पण आहे, ते बी दिसली का?
बस नाव शंकर, इतका टाइम लावतात का रे?
चलो तो आपण निकलेंगे.
हॅलो मित्रांनो, आपण निघलो आहोत माहूरला. हे आपली गँग. हाय करा, हाय. हे बघा इथं पण.
हाय कर, हाय कर, हाय. मित्रांनो, आपण आता माहूरगडावर आहोत. इकडे बघा.
हाय फ्रेंड्स, आपण आलो माहूरला. हे बघा, दाखवा की, हे बघा. हा. कसा हाय मित्रांनो, आपल्याला तिकडे जायचंय, त्या तिथं जायचंय. ते बघा, त्या त्या माळावर तिथं पण जायचंय.
मित्रांनो, आपण आलो माहूर. सगळी गँग आली, गँग. हे आहे सोनुले.
2 किलो तांदूळ आणा, 4 किलो.
ए ए ए ए, इकडे बघ, इकडे बघ. हो का मित्रांनो, हो का बघा.
हॅलो, आपण आलो आहोत माहूरच्या दत्त जन्म इथे या ठिकाणी. बघा कसं आहे, बघा आपण आलो तिथे. असं दाखवायला लागतं. हे बघा, श्री दत्त प्रभू दर्शनासाठी.
हे दत्तात्रय देवस्थान माहूर. इथं दत्तात्रयचा जन्म झाला. आपण इथं आलो आहोत देवस्थान. मित्रांनो, आपण दर्शन घेऊन आलेलो आहे. बघा दर्शन पुढे. चला, आता पुढचं दर्शन घेऊ आपण. आणि पुन्हा पुढे अजून 2-3 मंदिर आहेत, त्याचंही दर्शन करू द्या. हे आहे माहूर देवस्थान, दत्त जन्म. आता इकडं जायचं.
हे बघा, आपल्याला आता इकडे जायचंय. चला, तुम्हाला मधातून दाखवतो.
मित्रांनो, दत्त महाराज दर्शन केलेलं आहे आपण. श्री हे बघा मित्रांनो, महादेव हे मंदिर परिसर. आपलं दर्शन आता पूर्ण झालेलं आहे. आपण चाललो आहोत बाहेर आता. हे पहा मित्रांनो, असं आहे दत्त जन्म माहूर पूर्ण. हे पहा श्रेयस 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 हाय करा आहे.
हातावर हातावर.
हे पहा मित्रांनो, असं आहे पूर्ण. अरे अरे
असा पैसा काढला त्यांनी.
मित्रांनो, आपण आता बाहेर निघालो. मित्रांनो, आपण बाहेर निघालो आता. बघा श्रेयस आपला पळालाय कसा.
काय झालं मग? काय झालं? आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण पुढच्या स्टॉपला निघालो. Thank you. आता मंदिरात दर्शनाला जायचं आपल्याला. देवी अनुसया मंदिरच्या दर्शनाला जायचं आहे आपल्याला मित्रांनो. हो का, हे शुभम आहे. चला मग, हे सुमित.
चलो
चलो चलते हे.
पुढे जावा. बघा किल्ल्यासारखंच. ओम किती मोठा आहे.
हे आपला श्रेयस पळाला. अरे इकडे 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 इकडे. मित्रांनो, हे आपली फॅमिली आहे. या फॅमिलीसोबत आपण देवी अनुसयाच्या मंदिराला जात आहोत.
चलो ओम आहे, हे बघू शकता.
मित्रांनो बघा प्रवेशद्वार.
तुझा फेकू का त्याच्या शिंदीला? हा चंद्र अजून न्यायचं किती पायऱ्यात म्हणा.
मित्रांनो, एवढ्या पायऱ्या चढून जायचं आहे आपल्याला वरी.
लय सगळं खाली तर बाहेर निघणार आहे मित्रांनो. आता हिंसीच होणार आहे जेवणाला, मजाक नाही आता.
एवढ्या पायऱ्या चढून जायचं आहे.
आणखी बारका
मित्रांनो, आपण पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो बघा, आपण पायऱ्या चढल्या दोन चार. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे फायनली. आपण मित्रांनो आपण आलो. मित्रांनो, आम्ही दर्शन घेतलेलं आहे आता. मित्रांनो बघा माहूरच्या ह्याच्यात बघा श्रेयस. बघा, पाहू शकता ही माहूरगडचा डोंगर आहे.
बघालो.
मित्रांनो, आपण आलो आता रेणुका देवीच्या दर्शनाला. आता रेणुका देवीचं दर्शन करून आपण जाणार आहोत. तिकडे जायचं आहे दर्शनाला.
दोन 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 घेणार आहे.
चला, झालं का रे? हो का मित्रांनो?
विडा ओटीचा देऊ का?
मित्रांनो, आपण चाललो दर्शनाला. हे आहे माहूरगड. मित्रांनो, आपण आता रेणुका मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण बाहेर पडलो. आपल्याला मध्ये कॅमेरा आलो नव्हता, त्याच्यामुळं मधले शूटिंग काय घेतले नाही आपण प्रत्येक मंदिरात. आपली ट्रिप इथं समाप्त होत आहे मित्रांनो. हे बघा श्रेयस, हे हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर श्रेयस, हाय कर श्रेयस. इकडे बघ, इकडे बघ, हाय कर, हाय हाय म्हणा, हाय म्हणा, हाय हाय कर, कर, हाय कर, हाय कर, हाय. इकडे बघ, इकडे बघ. हे पहा मित्रांनो, माहूरचं मंदिर. आपले दर्शन आता कंप्लीट झालेलं आहे.
लय उशीर झाले बाबा.